नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला swamivivekananda यांच्याविषयी माहिती सांगणार आहो. swamivivekananda हे नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर एक तेजस्वी, आत्मविश्वासपूर्ण आणि जगाला दिशा देणारा महापुरुष उभा राहतो. 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे नरेंद्रनाथ दत्त या नावाने त्यांचा जन्म झाला. लहानपणापासून ते अत्यंत बुद्धिमान, जिज्ञासू आणि चपळ होते. त्यांच्या वडिलांचं नाव विश्वनाथ दत्त, जे वकील म्हणून प्रसिद्ध होते, आणि आई भुवनेश्वरी देवी या श्रद्धाळू, धार्मिक आणि मुलाला उत्तम संस्कार देणाऱ्या स्त्री होत्या. लहान नरेंद्रांना संगीताची आवड होती. खेळांमध्ये ते नेहमी पुढे असत आणि अभ्यासात तर त्यांची प्रतिभा सर्वांना अचंबित करायची. परंतु त्यांच्या मनात नेहमीच एक प्रश्न घोंगावत राहायचा, देव खरंच आहे का? असेल तर त्याला पाहता येतं का? त्यांच्या या प्रश्नांनी अनेक विद्वान, गुरू, पंडित यांना गाठलं, पण समाधानकारक उत्तर कुणाकडे नव्हतं. अशा या शोधाच्या प्रवासात त्यांची भेट झाली रामकृष्ण परमहंसांशी. पहिल्याच भेटीत नरेंद्रनाथांनी विचारलं, आपण देवाला पाहिलं आहे का? आणि परमहंसांनी अत्यंत शांतपणे, साधेपणाने उत्तर दिलं, होय, मी देवाला पाहिलं आहे. मी त्याला तितक्याच स्पष्टतेने पाहतो जितकं मी तुला पाहतो आहे. आणि मी तुला तो अनुभव देऊ शकतो. या एका वाक्याने नरेंद्रनाथांच्या जीवनाचा प्रवाहच बदलला. परमहंसांच्या निकट सहवासात नरेंद्रनाथांनी अध्यात्माची खरी अनुभूती घेतली. त्यांनी केवळ पुस्तकातून नव्हे, तर प्रत्यक्ष साधनेतून, अनुभवातून शिकायला सुरुवात केली. परमहंसांनी त्यांना आत्म्याचं, भक्तीचं, त्यागाचं आणि निस्वार्थ सेवाभावाचं खऱ्या अर्थाने शिक्षण दिलं. रामकृष्ण परमहंसांच्या देहावसानानंतर नरेंद्रनाथ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संन्यास स्वीकारला. नरेंद्रनाथांचे नाव झाले swamivivekananda. संन्यास म्हणजे केवळ भगवा वस्त्र नव्हे, तर संपूर्ण आयुष्य मानवतेच्या सेवेसाठी वाहून घेणं, हा त्यांचा निश्चय होता. त्यांनी ठरवलं की भारतातील गरिबी, अज्ञान आणि गुलामी नष्ट करण्यासाठी लोकांमध्ये आत्मविश्वास जागवला पाहिजे. त्यांनी अनेक वर्षं भारतभर पायी भ्रमंती केली. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत त्यांनी प्रवास केला. कुठेही राजांच्या राजवाड्यात ते थांबले, तर कधी झोपडपट्टीतल्या लोकांसोबत राहिले. त्यांच्या नजरेला देशाची खरी अवस्था दिसली. लोक भुकेले आहेत, अज्ञानी आहेत, दीनवाणे आहेत. पण त्यांच्यात अद्भुत क्षमता दडली आहे. विवेकांना खात्री झाली की भारत उभा राहू शकतो, फक्त लोकांना त्याच्या शक्तीची जाणीव करून द्यायला हवी. 1893 मध्ये शिकागो येथे धर्मसंसद झाली. या परिषदेत विविध देशांमधून धर्मगुरू आले होते. भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी swamivivekananda तिथे पोहोचले. सुरुवातीला त्यांना बोलण्याची परवानगी दिली जात नव्हती. पण अखेर 11 सप्टेंबर रोजी त्यांनी जेव्हा मंचावर पाऊल ठेवलं आणि अमेरिकेच्या भगिनींनो आणि बंधूंनो असं संबोधन केलं, तेव्हा संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाटाने दुमदुमून गेला. त्यांच्या प्रभावी भाषणाने केवळ अमेरिकेतच नाही, तर संपूर्ण जगात भारताच्या आध्यात्मिक वारशाची प्रतिष्ठा वाढली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की सर्व धर्म एकाच सत्याकडे नेतात, कोणीही कुणापेक्षा मोठा नाही आणि जगात एकमेकांशी बंधुभावाने जगावं लागेल. या भाषणाने ते जगप्रसिद्ध झाले. परदेशात असतानाही त्यांनी नेहमी भारताचा गौरवच केला. त्यांनी अमेरिकेत आणि युरोपात अनेक व्याख्यानं दिली. लोकांना वेदांत, योग आणि भारतीय तत्त्वज्ञान समजावलं. परंतु त्यांच्या मनात नेहमी भारताची काळजी होती. ते म्हणायचे, माझ्या भारताला उभं करायचं आहे, गरिबांना अन्न द्यायचं आहे, शेतकऱ्यांना ज्ञान द्यायचं आहे, स्त्रियांना शिक्षण द्यायचं आहे. ते मानायचे की खरा देशभक्त तोच, जो आपल्या भावंडांच्या दुःखात सहभागी होतो. भारतात परत आल्यावर त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. या संस्थेचं उद्दिष्ट होतं निस्वार्थ सेवा, शिक्षण, आरोग्यसेवा आणि आध्यात्मिक मार्गदर्शन. आजही ही संस्था जगभरात कार्यरत आहे. विवेकानंदांनी आपल्या तरुणांना आवाहन केलं, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. त्यांच्या या एका वाक्याने लाखो तरुणांना नवा उत्साह मिळाला. त्यांनी सांगितलं की प्रत्येक मनुष्यात अपार शक्ती दडलेली आहे, फक्त त्याला जागं करणं गरजेचं आहे. ते म्हणायचे, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला दुर्बल समजू नका. देव प्रत्येकाच्या अंतरात्म्यात आहे. अशा या दिव्य शिकवणींनी त्यांनी तरुणाईला एकच नवी दिशा दिली. विवेकानंदांना पश्चिमेकडील लोकांनी एक महान योगी, तत्त्वज्ञ म्हणून मान दिला. पण त्यांनी नेहमी स्वतःला फक्त भारताचा साधा सेवक मानलं. त्यांच्या जीवनात अनेक अडचणी आल्या, आरोग्य बिघडलं, पण कधीही त्यांनी हार मानली नाही. फक्त 39 वर्षांचं आयुष्य त्यांना मिळालं. 4 जुलै 1902 रोजी त्यांनी समाधी घेतली. पण एवढ्या अल्प काळात त्यांनी जे कार्य केलं, ते अनेक पिढ्यांना पुरेसं ठरेल. स्वामी विवेकानंदांचं संपूर्ण जीवन म्हणजे प्रेरणेचा अखंड झरा आहे. त्यांनी आपल्याला शिकवलं की अध्यात्म म्हणजे केवळ ज्ञानपूजा नाही, तर गरजवंतांची सेवा करणं हाच खरा धर्म आहे. त्यांनी शिकवलं की भारत जगात महान होईल ते आपल्या आत्म्याच्या सामर्थ्याने. त्यांच्या विचारांमुळे भारतात नवचैतन्य आलं. स्वातंत्र्यलढ्यातील अनेक नेते विवेकानंदांच्या विचारांनी प्रेरित झाले. महात्मा गांधी म्हणाले होते की विवेकानंदांच्या लिखाणानं मला माझा देश आणि धर्म यांच्यावर विश्वास ठेवायला शिकवलं. नेहरू, सुभाषचंद्र बोस, अरविंद घोष यांसारख्या नेत्यांवरही त्यांचा खोल परिणाम झाला. आज आपण पाहतो की विज्ञान, तंत्रज्ञान कितीही पुढं गेलं, तरी माणसाच्या मनात शांती हवी असते, आत्मविश्वास हवा असतो. हेच विवेकानंदांनी 100 वर्षांपूर्वी सांगितलं होतं. ते म्हणाले होते, जगात फक्त पोटभर अन्न नाही, तर आत्म्याचं अन्न हवं आहे. म्हणूनच आजही त्यांचे विचार तितकेच जिवंत आहेत. मित्रांनो, स्वामी विवेकानंदांची शिकवण म्हणजे केवळ भूतकाळ नाही, तर आजच्या आणि उद्याच्या पिढीसाठी मार्गदर्शन आहे. त्यांच्या प्रत्येक शब्दात आत्मविश्वास आहे, प्रेरणा आहे. जर आपण त्यांच्या शिकवणीला आचरणात आणलं, तर आपला देश नव्हे तर संपूर्ण जग उंचीवर जाईल. चला तर मग, आपण सर्वांनी हा निर्धार करूया की विवेकानंदांच्या विचारांना आपल्या जीवनात उतरवू, स्वतःवर विश्वास ठेवू, समाजाची सेवा करू आणि भारताला जगाच्या पटलावर सर्वश्रेष्ठ बनवू. हाच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.